नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्याचं स्वागत आहे. आणि ही पावसानं तर नको नको केले भाऊ. सकाळचे आज अकरा वाजलेत तर जाम केलंय. तर ही शेरडी बघा आमची उभी राहायला लागली आहे. काय ते सांगा कोणी पावसाला काय करावं, काय पाऊस उघडत नाही. हे बघा शेरडी पावसात उभी राहिली आहे. काय लय हाली पायांचं, नाकावनं पाणी पडतंय. बघा पाऊस इकडं आबा बसलं ते. ए आपण नाही तिकडं पलीकडं पाऊस चालू आहे, काहीतरी सांगा राव, लय हाल आहेत. हे आता सकाळी सोडलेत तर गुरांचं नाही काय, म्हशी चरते त्या पावसात. इकडं पुढं कोण गेलं, रामदास बुवाची गुरं गेले. हे कसं पाऊस चालू आहे काय सांगावं तुम्हाला. हे पावसाची येते प्रॉपर उघडते, शिर्डीच्या नाकावून पाणी पडतंय. बाळा इकडे ये. चल की इकडे ये, छत्री द्या. बरं बघा आपला व्हिडिओ. पावसात ते गुरं थांबत नाहीत. तर हे वासरू बघा पावसानं कसं पाऊस लागतोय ते. हे गाया चरत्यात आहे, पावसात थांबत नाही ते गुरं, लय आपदा होते. लय आलं पावसाचं, बेकार आलाय. कंटिन्यू पाऊस चालू आहे. पाऊस तर काय उघड नाही. तरी गुरं बघा माग पावसातच चरायला लागलीत. हे गुरं बघू शकताय कशी पावसात चरलीत. तर ही पाऊस चालू आहे आणि पाणीही बघू शकता साठलंय. काय या पावसाचं काय करायचं, तर असं दिवस असतंय सकाळचं रुटीन. पाऊस चालू असल्यामुळे लय हाल. तर ही बघा मी बसलो या दगडावर, ही बघा असं चौ दिवसभर असं बसावं लागतंय, कारण की पाऊसच कमी येत नाही. हे बघा इकडं गुरांचं पावसात तरी चरते, काय करतील बिचारे पोटासाठी. आणि दिव आहे पाणी साठलंय बघा, आणि पाऊस कंप्लीट एक तास चालू चालू झालाय, बंद नाही. हे बघा आपला सगळं आज दिवसाचं काय काय आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तरी पाऊस उघडलाय बघा आत्ताच जस्ट. तरी बघा पाणी उघडीचंही पाणी चाललंय. इकडे बी पाणी साठले वावराने. इकडं आबांचं चाललंय. ते या गुरं चरते ते आत्ताच उघडला बघा जस्ट. आणखी बराच वेळ पाऊस पडला आणि एवढं पाणी साठलंय शेरडात झाल. आवाज येत असेल, पाणी वाजतंय धाड धाड धाड. चाललो बघा गुरं घेऊन. तर ह्यो आपल्या आजोबाप्पाचा बैल आहे बंड्या. बघा बघतोय कसा बंड्या. ते चालले त्यांनी सगळं पाणीच पाणी झालंय. पाऊसच तेवढा मोठा झाला आणि ऊन बी पडतंय. बंडू भाऊ कसा आहे बंड्या, जुन्यातला बैल आहे.
हे गुरु चालले ते आमची. तर ह्या गैरानाला जाणार आहे आम्ही. इकडं बंड्या बांधलाय, बंड्या. आणि तिकडे एक बैल बांधलाय. चाललोय आता ह्या रस्त्यानं. असा रस्ता आहे बघा. तर बघा, व्हिडिओ कसं वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.